नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तर बच्चू कडू यांनी अमरावतीत महायुतीच्या विरोधात भूमिका घेत प्रहार पक्षाकडून दिनेश बाबू यांना उमेदवारी दिली होती. त्यानंतर बच्चू कडू यांनी महायुतीत असतानाही विरोधी भूमिका घेतल्याने विविध राजकीय चर्चा रंगू लागल्या होत्या. दरम्यान आता बच्चू कडू हे पुन्हा एकदा महायुतीविरोधात दंड थोपटण्याच्या तयारीत आहेत. ते आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराविरोधात राजू शेट्टी यांचा प्रचार करणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. तर राजू शेट्टी हे चळवळीत नेते आहेत, तर शेतकऱ्यांसाठी लढणारे योद्धा सुद्धा आहेत. ज्या पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो त्याचप्रमाणे राजू शेट्टीही काम करतात. मला माहिती आहे की हातकणंगलेमध्ये दोन मराठा समाजाचे नेते उभे राहतात, मात्र जातीच्या पलीकडे जाऊन आमचं नातं शेतकऱ्यांशी जोडलं गेलं आहे. तर ते नातं आम्ही टिकून आणि राजू शेट्टींना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी येथे दिली. तर हातकणंगलेमध्ये प्रचार करण्यासाठी कधी जाईल हे अद्यापही निश्चित झालेले नाही. तर कार्यकर्त्यांशी चर्चा करून याबाबत निर्णय घेतला जाईल. पण एक संपूर्ण दिवस राजू शेट्टी यांच्या प्रचारासाठी राहणार आहे, तर हे निश्चित झाले आहे. माझं या संदर्भात राजू शेट्टी यांच्याशी बोलणं झालं आहे, असेही ते म्हणाले. दरम्यान हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी म्हणजेच तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार आहे. या ठिकाणी तिरंगा लढत होण्याची शक्यता आहे. तर महायुतीकडून धैर्यशील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर यावेळी राजू शेट्टी स्वबळावर लढणार आहेत. त्यामुळे हातकणंगलेतील मतदार यंदा आजी माजी खासदारांना पुन्हा संधी देणार की नवीन चेहऱ्याला खासदार करणार हे नक्कीच आपल्याला निकालानंतर कळेल. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.